आजचा ब्लॉग सुरू होतोय. आज आहे व्हॅलेंटाईन डे भाई का.
Boy, very good bro. तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आता छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्रपट बघायला, त्याचं नाव आहे छावा. तुम्ही बोलत असाल सारखा हा शर्ट दिसतो ब्लॉगमध्ये, मग काय रविवारनंतर आम्ही कुठे गेलो नाही आणि परिस्थिती अशी झाली की रविवारनंतर आम्ही कुठे गेलो नाही, म्हणून आईने सांगितलं एक शर्ट दोनदा घालायचा.
मागे विषय नाही, संभाजी महाराजांचा पिक्चर आहे छावा म्हणून आलाय, तर आपण चित्रपट बघूया आणि काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला आम्ही सांगू कसा काय वगैरे. तर बाकीचा रिव्ह्यू देणार, बाकी काय नाही.
आम्ही रिव्ह्यू देऊ, आम्ही रिव्ह्यू देऊ तुम्हाला आणि मग ते बाकी तुमच्यावर आहे की बघायला जायचं नाही बघायला जायचं असं काय नाही, रिव्ह्यू देणार नाही आम्ही.
नाही नाही, मी पण म्हणतो महाराजांचा पिक्चर सगळ्यांनी बघावा, कारण की इतिहास महाराजांचा इतिहास सगळ्यांना कळावा, सगळ्यांच्या लक्षात यावं की महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय ते सगळ्यांना लक्षात आलं तरच समजेल ना काय इतिहास काय होता.
हा महाराजांचा पिक्चर आहे, बरोबर आहे. तर मग आता आपण चाललोय आपल्या बदलापूरमध्ये असं थिएटर नाहीये चांगलं, एक आहे 60 रुपये तिकीट आहे तिथे आणि पंखे आहेत.
ते वैशाली टॉकीज बोलतोय तो, बाकी काय नाही, पण इज्जत द्यायची. आता त्यांनी पण कामं केले वैशाली टॉकीजनी, पण ठीक आहे, आता पैसे जास्त आहेत आपल्याकडे म्हणून बोललो जरा बाहेर जाऊ जरा फिरायला बघायला.
म्हणून आम्ही चाललोय अंबरनाथला आणि हा पेट्रोल तर मीच टाकलंय, यांनी काय पैसे दिले नाही.
नाही नाही, हे बघा पेट्रोल त्यांनी टाकला तरी असू दे, पण तो कोण आहे माहिती आहे तुम्हाला, सगळ्यांना माहिती आहे. आता मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलंच असेल खर्च कसा फुकटमध्ये सगळं फिरवतो. आणि विचार करा तुम्ही किती अंबानीचा पोरगा आहे तो. ठीक आहे ना, मग फेमसाठी काही करू शकतो ना शेठ. हा हा ठीक आहे, चला जास्त बोलत बसला नाही, ही बडबडी मला नाही आवडत. फक्त एकच आहे की अचानक भयानक ब्लॉग आहे, बाकी काही नाही, काय नाही. तो काहीच आम्ही आता जेव्हा खायला आलो नाश्ता करायला,
हा मिठा चटणी
काय नाही, आता समोसा खायला आलोय. 15 रुपये खायचं मस्त पद्धतशीर. आतमध्ये लय मागे पॉपकॉर्न बिपकॉर्न डायरेक्ट 1500 मिंद्राची एवढी आपली काय हे नाही म्हणजे घरी बसायला लागल ते काय कॅरी मॅन त्यावरती पण जीएसटी लावला, म्हणजे काय विषय काय हा.
1500. <laughs> काय विषय नाही. आता आम्ही स्नॅक्सला थांबलोय. आता टाइम झाला 37, आमची 45ची मूवी आहे. पटापट पटापट 5 मिनिटात खातो आणि भेटू.
काय नाही, आता मी खातो तो बोलल बाकीचा.
खातो आता आम्ही पटापट आणि भेटूयात पुढे. आता मूवीचा रिव्ह्यू देतो ना तुम्हाला कसा आहे काय विषय.
तो काहीच अभि आता आम्ही पोचलोय आता मिराज सिनेमा, तर बघूया आता काय अजून जरा वेळ. ही राच ही आहे काय नाही, सॉरी सॉरी, हे दाखवायचं होतं.
हा.
छावा.
Indian should be Indian.
Miraj cinema. बाकी काय नाही, आता तिकीट द्यायची वेळ आली ते, तर बघू काय विषय होतो. ठीक आहे ना, आता मी पोचलो इथं आतमध्ये, तर बघूया आता विषय काय नाही. तर आता तुम्हाला बॅ छावा पिक्चर हे, तर बघूया काय होते आता. छावाचा एक्सपिरियन्स म्हणजे महाराजांच्या पिक्चर म्हणजे कुठलाही पिक्चर बघा तुम्ही, पण तुम्हाला अंगावरती काटाच येणार. आणि बाकी काय नाही, बघूया आपण आता काय विषय. बाकी इथं असेल ना छावा, इथं असेल ते बघा असं आहे छावा. बाकी काय विषय नाही, बघू आता पिक्चरचा एक्सपिरियन्स काय आहे. पण एक्सपिरियन्स काय विषय नाही, महाराजांचा पिक्चर म्हणजे चांगलाच असणार, चांगला म्हणजे तो अंगावर काटा येणारच आहे, विषय काय नाही. बाकी बघूया, चला आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो मी काय विषय झालेला आहे. आता बघूया आपण. पिक्चर आहे म्हणजे मध्यंतरमध्ये आधी पिक्चर एवढा भारी ना की तुम्हाला अंगावर काटा येईल एवढा पिक्चर चांगलेला आहे. पण तुम्हाला एक सांगू एक काय विषय आणला मी, अरे बॅगेत तुम्हाला दाखवतो म्हणजे
Torch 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 guys, guys, torch.
Hide and से हाइड करके लायला तेरे भाई ने, किसी को पता नहीं यार,
Everyone. Now you can scan the QR code in front of your seat to get exclusive offers on food and beverages.
सबको पता चला तो लाइव चिंगाला guys.
The order will be delivered fresh and hot to your seat.
ठीक आहे, अभी सध्यासाठी तर एवढंच आहे. बघू आता मध्यंतर नंतर अजून काही पिक्चरचा विषय. आतासाठी एवढंच भारी, नंतर भेटतो.
Hello guys, story सांगतो मी स्टोरी.
एक्सपिरियन्स चांगला होता, मी खरं सांगतो. बघायला अंगावर काटा नाही येणारा हा क्षण आहे. म्हणजे पिक्चर म्हणजे काय आहे बोलू तुम्हाला, नाद नाद नाही. पिक्चर एवढा चांगला आहे की तुम्हाला एवढा आवडेल की काहीच बोलू नका. फक्त एकच आहे की अंगावर महाराजांचं नाव तरी ऐकलं ना तर तुम्हाला अंगावर काटाच येतो, हे तर नक्कीच आहे. तर तुम्ही सगळ्यांनी, मी एकच प्रिफर करेल की सगळ्यांनी पिक्चर बघायला जा, बघून तर या. हा इतिहास तुम्हालाही समजेल काय म्हणजे महाराजांच्या काळात काय होतंय, काय कसं काय. बघू आता घरी जाऊया. आता वाजले किती, 10 वाजले असतील आता.
9:30 वाजले. पिक्चर बघितला आम्ही. शेवट खूप इमोशनल आहे आणि पिक्चर सर्वात खूप जास्त शिकायला भेटते या पिक्चरमधून की आपल्याला आपल्या लाईफमध्ये कसं जगायचं आहे. आपल्याला खूप जास्त इन्स्पिरेशन भेटते या पिक्चर बघून. तर सर्वांनी नक्कीच बघा हा पिक्चर आणि आपले महाराज कसे होते ते सर्वांना नक्कीच समजेल हा पिक्चर बघितल्यानंतर.
आपण जे काय आहोत आता ते महाराजांमुळे आहेत. कारण की ना हे नसते, महाराज नसते तर आपण आता हे काहीच बोलू शकत नाही. पण आता महाराजांनी जे काय केलं आपल्यासाठी, तर त्यासाठी आपण तरी पिक्चर बघून घ्या तुम्ही, तुम्हाला समजेल काय विषय. ठीक आहे, चला भेटूया खाली. तर काहीच आम्ही आता पिक्चर बघून आलो आहे घरी, आता पोचलो आता. ते मधला का तुम्हाला दाखवणार रोड बीड काय दाखवून दिसतात दिसतात तुम्हाला, पण पिक्चर एवढा भारी की तुम्ही बघायला जावंच ही माझी विनंती आहे. कारण की
सर्वांनी पिक्चर बघा व असे जे काय जे जे असे चांगले पिक्चर येतील ते बघून पिक्चरला अशा सपोर्ट करा. आपल्या महाराजांचे पिक्चर जेवढे येतील तेवढे बघा. जेवढा आपला इतिहास लोकांना समजला पाहिजे तेवढा तेवढा म्हणजे या पिक्चरमधून इतिहास आपल्याला जास्त समजतो. तर मग सपोर्ट करा अशा पिक्चरला.
तो महाराजांचं नाव ऐकलं म्हणजे तुम्ही अंगावर काटा येतोच, हे नक्की तुमचं तुम्हाला ते येईलच म्हणा. फक्त तुम्ही पिक्चर बघायला तरी एकदा तरी जा, फक्त महाराजांसाठी बघायला जा. तर बघून घ्या. चला आजच्यासाठी एवढंच भारी, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.